श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या अंतिम आकडेवारीनुसार पुणे शहर लोकसभा मतदारसंघात 53.54% मतदान झालं. एकंदर 20,61,276 मतदारांपैकी 11,03,678 मतदारांनी आपला हक्क बजावला. त्यात 5,84,511 पुरुष तर 5,19,078 महिला मतदार आणि 89 तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 59.24% तर सर्वात कमी म्हणजे 50.67% मतदान शिवाजीनगर मतदारसंघात झालं. गेल्या निवडणुकीत पुणे शहर मतदारसंघात एकंदर 49.89% मतदानाची नोंद झाली होती. यावेळच्या निवडणुकीत त्यात 3.65% वाढ झाल्याचं दिसून आलं. पुणे शहराबरोबरच जिल्ह्यातील अन्य लोकसभा मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढावा या दृष्टीनं स्थानिक प्रशासनाकडून अथक प्रयत्न होऊन देखील प्रत्यक्षात मतदानाच्या टक्केवारीत फारशी वाढ दिसून न येण्याला राजकीय पक्ष आणि गेल्या काही दिवसांमधील राजकीय घडामोडी जबाबदार असल्याचं मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलं आहे. मतदार यादीबाबत तक्रारी आल्या असल्या तरी यावर ऐनवेळी कोणतीही उपाययोजना करणं शक्य नसल्यानं मतदारांनी मतदानापूर्वी खबरदारी घेण्याची विनंती वारंवार प्रशासनाकडून करण्यात येत होती. मात्र मतदारांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यानं ही परिस्थिती निर्माण झाल्याची प्रतिक्रिया तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात आली आहे. पुणे शहरातील सर्व जाहिरात फलकांचं ऑडिट करण्यात येणार असून 1,500हून अधिक अनधिकृत फलकांवर कारवाई करण्यात आली आहे. मुंबईत घाटकोपर इथल्या फलक दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकेनं प्रतिबंधात्मक उपाय म्हणून कारवाईला सुरुवात केली आहे. शहरात एकंदर 2,500 जाहिरात फलक आहेत. यापैकी अनधिकृत फलकांचा परवाना रद्द केला जाणार आहे आणि धोकादायक फलकांवर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले असल्याचं आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत वर्तमान वर्षाच्या पहिल्या तिमाहीत पुणे शहर आणि परिसरातील रस्ते अपघातांच्या संख्येत वाढ नोंदवण्यात आली आहे. मात्र या अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांचं प्रमाण कमी झाल्याचं आढळून आलं आहे. पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयानं दिलेल्या माहितीनुसार यंदा जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांच्या कालावधीत पुणे शहर आणि परिसरात एकंदर 1183 अपघात झाले असून त्यात 221 जणांना आपला प्राण गमवावा लागला. गेल्या वर्षी याच कालावधीत एकंदर 1025 अपघात होऊन त्यात 423 जणांचा बळी गेला होता. शहरी भागापेक्षाही प्रामुख्यानं शहरालगतच्या ग्रामीण भागातील अपघातांच्या संख्येत वाढ दिसून आली आहे. गुढीपाडव्याप्रमाणेच यंदाच्या अक्षय तृतीयेच्या सप्ताहात देखील पुण्यातील प्रादेशिक परिवहन कार्यालयात झालेल्या नवीन वाहनांच्या नोंदणीत मोठी घट झाल्याचं दिसून आलं. यंदाची ही घट किमान 21% असल्याचा निष्कर्ष परिवहन कार्यालयानं काढला आहे.
पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण प्रकल्पातील चारही धरणात मिळून सध्या सुमारे 7 TMC पाणी शिल्लक आहे. गेल्या वर्षी यावेळी सुमारे 10 TMC पाणी शिल्लक होतं. पुणे शहराबरोबरच ग्रामीण भागातील शेतीसाठीची आवर्तनं लक्षात घेता उपलब्ध पाणीसाठ्याचं योग्य नियोजन करावं लागणार आहे. जिल्ह्यातील वनक्षेत्रातील पाण्याचे नैसर्गिक स्रोत आटल्यानं आता टँकरद्वारे पाणवठे भरले जात आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून टँकरची मागणी वाढल्यानं किमती देखील दुप्पट झाल्या आहेत. परिणामी वनविभागाला टँकरसाठी दुप्पट खर्च करावा लागत आहे. गेल्या 11 वर्षानंतर यंदाच्या वर्षी पुन्हा एकदा पुणेकरांनी सर्वाधिक उष्ण एप्रिल महिना अनुभवला आणि मे महिन्यात देखील हीच परिस्थिती कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पुणे महापालिकेतर्फे 840 कोटींचा मैला पाणी शुद्धीकरण सुधारित प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला असून अमृत योजनेअंतर्गत मान्यता मिळवण्यासाठी तो राज्य सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. महापालिका हद्दीत निर्माण होणाऱ्या मैला पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी 6 शुद्धीकरण केंद्र कार्यरत आहेत. त्यांची क्षमताही कमी आहे आणि ते 15 वर्ष जुने आहेत. गेल्या वर्षी पुणे शहरात डेंग्यूचे केवळ 21 रुग्ण आढळून आल्याचं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आकडेवारीत म्हटलं आहे. यासाठी महापालिकेकडून दरवर्षी खासगी रुग्णालयांना रुग्णांची माहिती कळवण्याचं आवाहन केलं जातं. मात्र बऱ्याच खासगी रुग्णालयांकडून उदासीनता दाखवली जात असल्यानं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रत्यक्ष आकडेवारीमध्ये रुग्ण अत्यंत कमी असल्याचं दिसून येत आहे. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.